जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या आपल्या लाडक्या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की बा की सर ॲक्च्युली आज बेळगावची जी टी ए भरती झाली होती त्याच्या एक्झामबद्दल बोलणार आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी जे टी एची आर्मी भरती टी एचे विद्यार्थी आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला काही विसरू नका, कारण ह्याच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ, नवनवीन नवीन प्रकारच्या माहिती, नवीन कुठले पण व्हॅकन्सी आणि <clears throat> result हे प्रत्येक याची माहिती आपण आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची कोशिश करत असतो. त्यामुळे जर तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल तर तो ती माहिती तुमच्यापर्यंत ऑटोमॅटिकली पोहोचून जाते. विद्यार्थी मित्रांनो, सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही. चला आपण मेन पॉईंटला पॉईंटवर येऊया. तर विद्यार्थ्यांनो बघा, तुम्हाला माहिती आहे बेळगावला बेळगावला बेळगाव, नाशिक आणि कोल्हापूर या तीन ठिकाणी टी एची भरती झाली. टी ए भरतीमध्ये नंतर जे मुलं जाग्यावर मेडिकल फिट झाले ते घरी आले. ज्यांना ज्यांना रिमेडिकलचे पॉईंट भेटले होते ते सिकंदराबाद, पुणे कमांड इकडं अलग अलग ठिकाणी ते गेले आणि आपले रिमेडिकल पॉईंट क्लिअर करून आले. विद्यार्थी मित्रांनो, आता मेन आहे टी आर्मीवाल्या विद विद्यार्थ्यांसाठी खूप मोठं कॉम्पिटिशन, म्हणजे अग्निवीरचं कॉम्पिटिशन नाही आहे. अग्निवीरला हे नॉर्मल एक वयाची लिमिटेशन असते, ते म्हणजे कशी किंवा साडेसतरा ते एकवीस वर्षापर्यंतच मुलं असतात. एकवीस वर्षावर जर गेला, वीस वर्ष चार महिन्याच्या वर गेला त्याचा फॉर्मच सबमिट होत नाही, म्हणजे तो कॉम्पिटिशनला उतरणार नाही. पण या ठिकाणी तसं नाही, या ठिकाणी डायरेक्ट बेचाळीस वर्षापर्यंत मुलं आहेत. परंतु घाबरू नका, तीस वर्षाअंदर हे कॉम्पिटिशन अलग राहील आणि तीसच्या नंतरचं कॉम्पिटिशन हे वेगळं राहील. तसंच तुम्हाला ग्राउंडला पण तसंच झालं होतं. तीसच्या नंतरचे पोरं हे अलग सोडले होते, त्यांना टायमिंग अलग दिलं होतं आणि तीसच्या अगोदरच्या पोरांना टायमिंग अलग दिलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, आता बघा, येणाऱ्या बारा तारखेला जे तुमची एक्झाम होणार आहे त्या एक्झाममध्येचं म्हणजे स्वरूप कसं असेल तुम्हाला सांगतो मी. सगळ्यात पहिले तुम्हाला अकरा तारखेला संध्याकाळी तिथं जायचं आहे. मी बघितलं, ॲक्च्युली मी टी एच्या भरतीला होतो. विद्यार्थी खूप वेळेवर कुठलीच तयारी न करता खूप ट्रेनच्या ट्रेन भरून भरून तिथं येत होते आणि बिलकुल बाहेरचं खाणं, कुठल्या गोष्टीवर लक्ष न देणं, कुठं बाहेर फुटपाथवर झोपणं, कुणाचे डॉक्युमेंट गेले, कुणा बॅग गेले, असं तुम्ही करू नका. आपलं जे जे तुम्हाला जे जाग जे मेडिकल जागेवर फिट झाले होते अशा सर्व विद्यार्थ्यांना एक हॉल तिकीट मिळालं मिळालेलं आहे. पण त्यांना तारीख मिळाली नव्हती, आता तारीख मिळून गेली. परंतु ज्यांना रिमेडिकल जे क्लिअर झाले होते अशा सर्व विद्यार्थ्यांना हॉल तिकीट आता मिळालेलं आहे, कारण ते एकोणतीस तारखेला बेळगावला गेले होते आणि ते हॉल तिकीट घेऊन आले. त्यांच्यावर क्लिअर आहे बारा तारीख. बघा, ज्या टायमाला तुम्हाला बोलवलं ना तर एक दिवस पहिले तुम्ही तिथं जाऊन मुक्काम करा आणि तुमचं परीक्षेचं हॉल तिकीट विसरू नका, आलं लक्षात, कारण तिथं पण तुमचं थांब होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा सुद्धा पेपर आहे ना शंभर मार्काचा होणार आहे. पन्नास क्वेश्चन शंभर. पहिले काय कसं असायचं माहीत आहे का, टी एचा पेपर फक्त वीस मार्काचा असायचा, परंतु आता कॉम्पिटिशन बिलकुल वाढलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये निगेटिव्ह नसणार आहे, त्यामुळे तुम्हाला ना हा पेपर बिलकुल चांगला आणि व्यवस्थित सोडणं गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये टफ कॉम्पिटिशन राहणार आहे. बिलकुल टफ म्हणजे अग्निवीर, आर्मी, नेव्ही, एअरफोर्सपेक्षा दहा पट टफ कॉम्पिटिशन राहणार आहे. कारण कसं माहिती आहे का, जे विद्यार्थी तेवीस चोवीस पंचवीस वर्षाचे आहेत असे विद्यार्थी आठ आठ दहा दहा एक्झाम फेल झालेले आहे आणि त्यांची रनिंग एकदम टॉपची होती म्हणून ते टी एला उतरले, कारण त्यांना स्वतःवर पुरा विश्वास होता की माझं एक्सलंटचं ग्राउंड आहे आणि मी टी एची एक्झाम माझं ग्राउंड जर निघलं तर मी एक्झाम क्रॅक करतो. कारण त्यांचे त्यांनी कंटिन्यू हिंमत सोडलेली नाही आहे. लायब्ररी त्यांनी अट लावलेली आहे, ते रोज रात्रदिवस लायब्ररीमध्ये अभ्यास करतात. त्याच्यामुळे जसं बा अग्निवीरला चाळीस को ज्यांना गुण होते अशा सर्व विद्यार्थ्यांना क्वालिफाय केलं होतं. त्यानंतर एकशे बहात्तर एकशे पंच्याहत्तर त्यांची लिस्ट लागली होती. पण आता तसं नाही. तुम्हाला सांगतो, टी एची जी भरती आहे ना, तर तुमची शंभर गुण हे फिजिकलचे झाले ना, तर कमसे कम ऐंशी म्हणजे एकशे ऐंशीच्या वर लिस्ट तुमची कन्फर्म लागणार आहे, तुम्हाला सांगतो मी. तर हा डाऊट तुम्ही मनातून काढून टाका की बुवा आता माझं मेडिकल पास झालं, आता मी एक्झामला गेलो आणि माझे पन्नासपैकी वीस पंचवीस क्वेश्चन टिक केले तर मी झालं माझं काम, गुलाल उडवणं सुरू. तसं करू नका, गुलाल तुम्ही उडवू नका, कारण जोपर्यंत फायनल रिझल्ट येत नाही तोपर्यंत बिलकुल गुलाल उडवणं हे <clears throat> चुकीचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता बारा तारखेला तुमचा पेपर आहे. माझ्याकडून आणि माझ्या समर्थ अकॅडमीच्या सर्व स्टाफकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला माहिती आहे, बिल्लेवार सर प्रत्येक भरतीला स्वतः स्वतः जात असतात, तिथली प्रत्येक माहिती घेत असतात आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवायची कोशिश करत असतात. मी टी एला पण गेलो होतो, पण विद्यार्थी मित्रांनो मी ऑन ग्राउंड ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड क्लिअर झाला आहे, मेडिकल क्लिअर, अशा सर्व विद्यार्थ्यांचा मी भरपूर विद्यार्थ्यांची मी मुलाखत घेतली. तर मला ह्या गोष्टी आढळून आल्या की एकशे ऐंशीच्या वर शंभर टक्के लिस्ट जाऊ शकते, कट ऑफ मेरिट लिस्ट. तर आता तुम्हाला सांगतो, बारा तारखेला तुमचा पेपर आहे, तर माझ्याकडून सग सगळ्यात पहिले तुम्हाला बारा तारखेला जे तुम्ही टी एच्या आर्मी टी एच्या पेपरला बसणार आहे त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि बघा, तुम्ही बारा तारखेला पेपरला गेले ना, तर तुमचा पेपर कसा गेला हा तुम्हाला स्वतः तुम्हालाच माहीत आहे, बाकी तर मला किंवा इतर विद्यार्थ्यांना माहीत नाही की तुमचा पेपर कसा गेला, तो ऑफलाईन असो का ऑनलाईन असो. जर तुमचा पेपर झाल्यानंतर जर तुम्हाला कोणा गोष्टीचं कन्फ्युजन असेल की सर मी एवढे क्वेश्चन टिक केले, एवढे अंदाजी टिक केले, किंवा मला किती पडू शकतात, किंवा मला एवढं क्रॉस करू शकतो, अशा कुठल्याही प्रकारचा जे डाऊट आहे ना, तर तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेजला स्वतःचं नाव आणि तुम्ही तुमचा काय प्रॉब्लेम आहे तो तुम्ही मला सांगू शकता. मी शंभर टक्के नाही तरी नव्याण्णव टक्के माझं गेशिंग क्लिअर तुमच्यापर्यंत पोहोचवायची कोशिश कराल. माझा मोबाईल नंबर तुमच्याकडं तसं यूट्यूब चॅनलवर प्रत्येक ठिकाणी माझा मोबाईल नंबर मिळते आणि गुगलला सुद्धा माझा मोबाईल आहे. बिल्लेवार सर जर टाकलं तर गुगलला पण येऊन जाते, तरी पण माझा मोबाईल नंबर नोट करा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझा मोबाईल नंबर आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, माझ्याकडून तुम्हाला रिक्वेस्ट आहे की सकाळी नऊच्या नंतर आणि संध्याकाळी नऊच्या पहिलेच मला तुम्ही कॉल करा, कारण भरपूर विद्यार्थी काय काय करतात माहिती आहे का, रात्री बारा वाजता दोन वाजताही कॉल करतात. तसं नाही, आम्हाला पण प्रपंच आहे, मुलं बाळ आहे, तर मी प्रत्येक कॉल तुमचा उचलू शकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, डगमगून जाऊ नका. याचा अर्थ असं म्हणजे मी तुमचं मनोबल डाऊन करत नाही की नाही बघ एकशे ऐंशीवर लिस्टला आता आम्ही मरगे लुट गए, तसं नाही. आपल्या तुम्ही बिलकुल मन लावून पेपर सोडा, कारण तुम्ही अग्निवीरसारखे नवीन नाही आहेत, तुम्ही दहा दहा आठ आठ दहा दहा एक्झाम फेल झालेले आहेत, तर त्या आता तुम्हाला बाजी मारण्याची वेळ आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहे. तुम्ही बारा तारखेला जो पेपर सोडवाल, बिलकुल मन लावून अचूक पेपर सोडवा, अंदाजे सट्टे मारू नका. आणि जर तुमचा पेपर झाल्यानंतर तुम्हाला कुठल्या प्रकारचा डाऊट असेल तर मी तुम्हाला शंभर टक्के, पण तुम्ही मला खरं बोलायला पाहिजे. जर तुम्ही अंदाजे सट्टे मारले की माझा माझे पंचेचाळीस क्वेश्चन बरोबर आहे आणि फायनल लिस्टला बघितलं, कारण मी तुम्ही जे सांगितलं त्याच्या हिशोबाने तुम्ही गेस कराल ना. तुम्हीच जर मला अंदाजे सांगितलं तर माझा गेस पण अंदाजेच निघेल. तर आतापर्यंत तुम्हाला माहीत आहे माझं जे चॅनल मॉनिटाईज झालं ते चॅनल झालं फॉरेस्टच्या विद्यार्थ्यांनी माझं चॅनल मॉनिटाईज के करून दिलं होतं. सर्वप्रथम फॉरेस्टचे जेवढे विद्यार्थी असतात अशा सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुक्रिया, कारण त्या या फॉरेस्टच्या सर्व विद्यार्थ्यांनी मला सपोर्ट केला होता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पण त्यांनी मला जे आहे ना बिलकुल अचूक माहिती दिली होती, तर मी त्यांना गेसिंग अचूक दिलं होतं. तर त्यामुळे तुमचा पेपर जर झाला ना बारा तारखेला, तर मला अचूक माहिती जर तुम्ही दिली तर मी नाईंटी नाईन पर्सेंट तुम्हाला अचूक गेसिंग देऊ शकतो की तुम्ही कट ऑफ लिस्टमध्ये असाल का नसाल. तर माझ्या माझी तर अशा शुभेच्छा तुमच्यासोबत की जेवढे विद्यार्थी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतील असे सर्व विद्यार्थी यावेळेस टी एमध्ये भरती होणारच, त्यामध्ये काही डाऊट नाही. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्याकडून बारा तारखेला जे एक्झाम होत आहे टी एची, अशा टी एच्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि स्पेशल कट ऑफचा व्हिडिओ आपण वेगळा बनवणार आहे, आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचायची कोशिश करू. तरीसुद्धा मी पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया नवीन माहिती आणि नवीन अपडेटसोबत. Thank you. Jai Hind.